दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीय नागरिकांना श्रद्धांजली तसेच घटनेच्या निषेधार्थ देवळाली कॅम्प येथील सत्यशोधक बहुजन आघाडी व झेंडा चौक मित्रमंडळाच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आला. तसेच देवळाली कॅम्प police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक संजय पिसे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
हल्ल्याच्या निषेधार्थ आज आपण कॅन्डल मार्च काढून शांततेमध्ये या हल्ल्याचा निषेध या ठिकाणी नोंदवला आहे. देशभरामध्ये अत्यंत भीतीचं आणि नाराजीचं वातावरण जे तयार झालेलं आहे. आपल्या देशाचे जे जवान आहेत त्या जवानांवर आपल्याला सर्वांना विश्वास आहे, नक्कीच या घटनेचा लवकरच या ठिकाणी बदला घेतला जाईल. यासाठी आपलं सरकारही त्या मोठ्या प्रमाणात त्यासाठी प्रयत्न करत आहे. आपण सर्व या देशाचे नागरिक असल्या कारणाने सरकारच्या सोबत आहोत, म्हणजे आपल्या जवानांच्या सुद्धा आपण सोबत आहोत. आपल्या देशाचे जवान हे आपलं संरक्षण करत असतात, त्यामुळं आपण सर्वांनी आज या ठिकाणी उपस्थित राहून या घटनेचा जाहीर अशा पद्धतीने आपण सर्व निषेध करत आहोत. दुपारीच आपण बस स्टँड येथील जामा मस्जिद या ठिकाणी मस्जिदच्या वतीने देखील आपण या ठिकाणी निषेध केलेला आहे. त्याचबरोबर आपण सर्व आज देवळाली कॅम्प शहरातील नागरिकांच्या वतीने देखील या ठिकाणी निषेध करत आहोत.
दुःखद आपल्या पर्यटकांवरती जो काही निर्घृण हत्या आणि हल्ला केला गेला आहे, त्या सर्वांचा निषेध करण्यासाठी आज आपण एकत्र आलेलो आहोत. परंतु त्याआधी ज्या निरपराध लोकांचा नाहक बळी गेलेला आहे, काहीतरी कोणाच्या चुकामुक कृत्यामुळे हे कृत्य आपल्या भारतात घडलेले खरंच निंदनीय आहे. आपल्या सर्वांच्या आणि आपल्या देवळाच्या वासियांच्या वतीने सर्वात प्रथम त्या निरपराध हत्या झालेल्या सर्वांना आमच्या देवळाली कॅम्पच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.
हल्ल्याच्या निषेधार्थ आज आपण कॅन्डल मार्च काढून शांततेमध्ये या हल्ल्याचा निषेध या ठिकाणी नोंदवला आहे. देशभरामध्ये अत्यंत भीतीचं आणि नाराजीचं वातावरण जे तयार झालेलं आहे. आपल्या देशाचे जे जवान आहेत त्या जवानांवर आपल्याला सर्वांना विश्वास आहे, नक्कीच या घटनेचा लवकरच या ठिकाणी बदला घेतला जाईल. यासाठी आपलं सरकारही त्या मोठ्या प्रमाणात त्यासाठी प्रयत्न करत आहे. आपण सर्व या देशाचे नागरिक असल्या कारणाने सरकारच्या सोबत आहोत, म्हणजे आपल्या जवानांच्या सुद्धा आपण सोबत आहोत. आपल्या देशाचे जवान हे आपलं संरक्षण करत असतात, त्यामुळं आपण सर्वांनी आज या ठिकाणी उपस्थित राहून या घटनेचा जाहीर अशा पद्धतीने आपण सर्व निषेध करत आहोत. दुपारीच आपण बस स्टँड येथील जामा मस्जिद या ठिकाणी मस्जिदच्या वतीने देखील आपण या ठिकाणी निषेध केलेला आहे. त्याचबरोबर आपण सर्व आज देवळाली कॅम्प शहरातील नागरिकांच्या वतीने देखील या ठिकाणी निषेध करत आहोत.
येथे अज्ञात हल्लेखोरांनी निष्पाप अशा 26 लोकांचा क्रूरपणे जी हत्या केली त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण सर्व इथे जमलो आहोत. खरं तर दुपारी देखील आम्ही जामा मस्जिद येथे सर्व मुस्लिम बांधवाच्या वतीने, कालही सर्व पक्षांच्या वतीने उपस्थित झालो आणि आजही केलं. करावी तितकी निंदा किंवा निषेध कमी आहे. हे करण्यामागचं कारण जे आहे, बाबूबाईंनी सांगितलं की आपली आर्मी असेल, police दल असेल, पण आपण सुद्धा त्याची काळजी घेतली पाहिजे. सरहद्द क्रॉस करून जो माणूस इथे येतो, पोलिसाचा गणवेश धारण करून येतो, म्हणजे कुठेतरी त्यांना गुप्त मदत होते. स्लीपर सेल नावाचा जो त्यांचा एक सेल आहे तो ॲक्टिव्ह असतो तरच आपल्या भारत देशामध्ये कोणीतरी प्रवेश करू शकतो, अन्यथा हे शक्य नाही. आपलं देवळाली कॅम्प गुन्ह्या गोविंदाने सर्व धर्माचे लोक राहतात, भयभीत आहेत, कधी अशा घटना घडत नाही. परंतु हे जे काही आतंकवादी किंवा देशद्रोही आले होते आणि त्यांनी जी हत्या केली, त्यांच्या मनात हे विचार नसतात, पण जो विचार देणारा जो विचार आहे, ते डोके आहेत, ते खरं थांबवले पाहिजे, ते संपवले पाहिजे. त्यांनी 20, 22, 25 वर्षाचे मुलं त्यांना ते जिहाद नावाची ट्रेनिंग दिली जाते आणि कुठेतरी माती त्यांचे भडकवले जातात आणि म्हणून या अशा दुर्दैवी घटना घडतात. परंतु ते विचार आपण जर मोडले आणि थांबवले तर निश्चित आपल्या ठिकाणी काय होतं, कारण नसताना 26 लोकांचा निष्पाप बळी या ठिकाणी गेला. त्यांच्या कुटुंबाबद्दल आपण सर्व संवेदना व्यक्त करूया आणि त्या सर्व कुटुंबियांच्या प्रती किंवा त्या मृत पावलेल्या व्यक्तींच्या प्रती आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धा.
यावेळी सदर कॅन्डल मार्चमध्ये राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष विलास धुरजंड, सत्यशोधक बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष भारत वाघमारे, ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या अध्यक्ष कौशल्या मुळाने, बाबूभाई पटेल, रफिकभाई शेख, राष्ट्रवादी महिला शहराध्यक्ष शायरा शेख, माजी नगरसेविका भगवान कटारिया, दिलीप बेंद्रे, अरुण कुवर, राजेंद्र जाधव, महिला जिल्हाध्यक्ष अर्चना पारचा, सोनू रामवाणी, अनवर शेख, योगेश बेंद्रे, सुधीर शेलार, रोहन सकट, रुकेश गोडसे, गौरव घोरपडे, सोनू शिंदे तसेच ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या सर्व महिला तसेच देवळाली कॅम्पमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.